स्क्रीन बोर्डच्या खाली बसू नका.
मॅट आखाडा क्रमांक 2 वर कुस्ती लावण्यासाठी मी आमंत्रित करतो रयत शिक्षण संस्थेचे विभागीय अधिकारी श्री बोडके साहेब, त्याचप्रमाणे माजी महापौर बाबासाहेब वाकळे, माजी नगरसेवक ज्ञानदेव पांडोळे, पैलवान संतोष भुजबळ सर, पैलवान संतोष कवडे सर, पैलवान दादा पांडोळे आणि या सर्व मान्यवरांना निर्णयासाठी मी आमंत्रित करतो पैलवान शिवाजी कराळे यांना.
आखाड्याच्या मध्य बाजूला कॅमेरा पलीकडे कोपऱ्यात सर, यांना कोपऱ्यात गेलं होतं. रोहिदास कुस्ती सुरू. अतिशय प्रेक्षणीय अशी लढत. साताऱ्याच्या अधिवेशनापासून तयार झालेलं वादळ वेताळ शेळके विरुद्ध विशाल बनकर अशी एक प्रेक्षणीय लढत माती आखाड्यावर सुरू झालेली आहे.
माजी महापौर बाबासाहेबजी वाकळे यांनाही विनंती करतो
मान्यवरांना विनंती.
अतिशय तरुण आक्रमक असा वेताळ शेळके आणि
माती आखाडा क्रमांक 2 वर उपस्थित व्हायचं.
विशाल कापसे जालना लाल कास्टूम,
उप महाराष्ट्र केसरीच्या किताबावर नाव कोरलेला अनुभवी विशाल. रंगतदार लढत, दोघेही आक्रमक होत आहेत.
मोहन पाटील कोल्हापूर.
सरपंच म्हणून काम पाहत आहेत आंतरराष्ट्रीय कुस्तीपंच रोहिदास जामले, आखाडा प्रमुख नितीश काबलिये, साईड पंच निलेश मारणे. आक्रमक झाला वेताळ शेळके आणि सरपंचांचा इशारा विशाल बनकरसाठी पैलवान कुस्ती करा, डावाच्या पकडीतनं बाहेर जाऊ नका, कुस्ती करा. अद्याप गुणांची नोंद नाहीये.
मॅट क्रमांक 1 वरती चालू कुस्तीनंतर विशाल कापसे जालना लाल कास्टूम, मोहन पाटील कोल्हापूर निळा कास्टूममध्ये तयार आहे.
स्कोअरबोर्ड समोर येऊ नका प्लीज.
97 किलोचे पैलवान.
अच्छा, सूचना देत आहेत सरपंच, पैलवान कुस्ती करा. हजारोच्या संख्येने उपस्थित असलेल्या प्रेक्षकांची मने जिंका आणि त्यासाठी आपल्या भात्यामध्ये असलेले डाव प्रतिडाव करा. दरम्यान सरपंचांचा इशारा विशाल बनकरसाठी ऍक्टिव्हिटी पिरियड 30 सेकंद निष्क्रियतेची वेळ. या 30 सेकंदात जर गुण घेतला नाही तर वेताळ शेळकेच्या खात्यामध्ये एक गुणाची नोंद होईल. कुस्ती करा. पहिल्यापासूनच आक्रमकता धारण केलेली आहे वेताळनं.
अनुदान चव्हाण विजयी. भाऊराव सदगीर, भाऊराव सदगीर यात.
आणि निष्क्रियतेचे 30 सेकंद संपले. या 30 सेकंदात विशाल बनकरनं गुण न घेतल्यामुळे प्रतिस्पर्धी कुस्तीगीर वेताळ शेळकेच्या खात्यामध्ये एक गुणाची नोंद. पैलवान, पैलवान विसलवर लक्ष द्यावा, विसलवर लक्ष द्यावा. सरपंचांची विसल आता लाल पट्टी धारण केलेल्या वेताळसाठी समज देत आहेत. आक्रमक व्हा. पट काढण्याचा प्रयत्न दरम्यान पुन्हा एकदा विशाल आखाड्याच्या बाहेर. वेताळ शेळकेची एक गुणाची नोंद, 2-0. 2 गुणांची वेताळ शेळकेकडे आघाडी. मी आताच नमूद केलं, साताऱ्याला तयार झालेलं हे वादळ राष्ट्रीय स्तरावर धडकलंय, पदकांची कमाई केली आहे आणि आता महाराष्ट्र केसरी गटामध्ये मातब्बर मल्लांबरोबर झुंज देतोय.
रोहन खान, रोहन खान संभाजीनगर, मेघराज परभणी पहिला पुकार.
पहिल्या फेरीची समाप्ती 2-0.
रोहन खान पहिला पुकार, भैरवनाथ परभणी पहिला पुकार.
चालू कुस्तीनंतर साकेत यादव परभणी लाल पट्टीमध्ये आपण यायचं आहे, विरुद्ध विक्रम सिंह भोसले भंडारा निळ्या पट्टीमध्ये यायचं आहे.
चला पहिलवान लवकर.
महाराष्ट्र केसरी माती
दोनच मार्गदर्शक शरद, योगेश, दोघेच.
चला पहलवान.
अतुल चौगुले सांगली रेड कास्ट्यूममध्ये तयार राहा.
रोहन खान भैरवनाथ परभणी
शहबाज खान चंद्रपूर ब्ल्यू कास्ट्यूममध्ये तयार राहा.
97 किलो माती विभाग.
चला पहिलवान मध्यावर या. विश्रांतीची वेळ संपलेली आहे. पहिल्या फेरीच्या अखेर 2 गुणांची वेताळकडे आघाडी आणि आता दुसऱ्या फेरीला प्रारंभ होतोय.
भैरवनाथ परभणी दुसरा पुकार आलाय का?
मित्रत्वाची सलामी आहे पैलवान.
रुहान खान संभाजीनगर,
कुस्तीला प्रारंभ.
रुहान खान छत्रपती संभाजीनगर पहिला पुकार.
एक परिपूर्ण अनुभवाचा मल्ला
रुहान खान
टांग, परंतु अद्याप गुण नाही.
छत्रपती संभाजीनगर दुसरा पुकार.
आणि परत एकदा विशाल स्टेप आउट. वेताळच्या खात्यामध्ये एक गुणाची नोंद, 3-0.
शाहरुख खान सोलापूर, शेषराव कचगुड हिंगोली तयार.
दोघेही आक्रमकता धारण करून आहेत.
रुहान खान छत्रपती संभाजीनगर
दोघांना एकमेकाच्या डावांबाबतची खासियत. पटाची पकड, ताबा मिळवत विशालचे 2 गुण.
तिसरा आणि अंतिम पुकार.
पिछाडीवर पडलेला विशाल आक्रमक बनला दुसऱ्या फेरीमध्ये आणि दुहेरी पट ताबा मिळवत 2 गुणांची वसुली.
कोण आहे मध्ये?
कुस्तीचा गुणफलक लाल 3 निळा 2.
रुहान खान अंतिम चले आहे का?
परत एकदा ताबा मिळवण्याचा प्रयत्न, परंतु अयशस्वी.
रुहान खान आहे का?
वेताळची दुहेरी पटाची पकड. दरम्यान कुस्ती आखाड्याच्या बाहेर वेताळच्या खात्यामध्ये पुन्हा एक गुण.
रुहान खान पैलवान आहे का?
4-2.
तिसरा आणि अंतिम पुकार गैरहजर बाद रुहान खान.
क्षणा क्षणाला निर्णय बदलतोय पहा.
या निकाल कट करा. नाही. शाहरुख खान सोलापूर लाल पट्टीमध्ये या. शेषराव कचगुड निळ्या पट्टीमध्ये या.
दोघांची थोडी दमछाक झालेली दिसत आहेत, परंतु आक्रमण सातत्याने चालू आहे.
हा विजय
सरपंचाचा इशारा,
आपलं आपलं काम चालू ठेवा तुम्ही. शाहरुख खान सोलापूर पहिला पुकार. शेषराव कचगुड हिंगोली पहिला पुकार. दोन्ही पैलवान चला वर लवकर. शाहरुख खान सोलापूर आहे का? चल ना वर बघ. शाहरुख खान सोलापूर दुसरा पुकार. शेषराव कचगुड हिंगोली दुसरा पुकार.
गर्दन खेच चालू आहे. एकमेकावर सरशी करायचा प्रयत्न. आक्रमकतेने लढतायत दोघेही.
देवेश पवार ठाणे लाल पट्टीमध्ये तयार आहे. विक्रम शेटे निळी पट्टी. शेषराव कचगुड हिंगोली दुसरा पुकार.
पटाला लागण्याचा प्रयत्न, परंतु वेताळनं उधळून लावलाय.
Sheshrao Kachgud Hingoli, Hingoli team manager.
पुन्हा एकदा कुस्ती खेळता खेळता विशाल झोनच्या बाहेर. शेळकेला पुन्हा एक गुण.
Sheshrao Kachgud हात वर कर.
5-2. अखेरचा 1 मिनिट, करो किंवा मरो. विशालना पट काढण्याचा प्रयत्न, 2 गुणांची नोंद आणि कुस्तीचा गुणफलक 5-4. चला पहिलवान सरपंचाच्या सूचनेची नोंद घ्या.
देवेश पवार विक्रम शेटे तयार आहे. चालू कुस्तीनंतर
पंचांच्या निर्णयावर अपील
संपलेल्या कुस्तीमध्ये ऋषिकेश पैलवान अहिल्यानगर हे पैलवान
नाही, पाठीमागे द्या. रोहिदास पाठीमागे द्या, ते चॅलेंज माघारी घेत आहेत, द्या लवकर.
रोहिदासजी. देवेश पवार विक्रम शेटे तयार. चालू कुस्तीनंतर
कुस्तीगिराला अधिकार आहे नकार देण्याचा.
विशाल
योगेश, कुस्तीगिराला राईट आहे, तो नाकारू शकतो मार्गदर्शकाने केलेले चॅलेंज.
विशाल कापसे जालना लाल कास्टमध्ये हात वरती करा.
चला 5-4,
विशाल.
रोहिदास सर, रोहिदास.
कुस्तीला पुन्हा प्रारंभ.
मोहन पाटील कोल्हापूर हात वरती करा.
घेतले, कुस्ती करा.
पुन्हा एकदा पट काढून 2 गुणांची वसुली. अतिशय प्रेक्षणीय लढत आणि प्रकाश बनकरचा निर्णायक विजय.
विशाल बनकर सोलापूर निळपट्टी
हो.
बोला बजरंग बली की.
वाद्यकाम वाद्यकाम संजू संजू थांबवा, पंचांचा निर्णय जाहीर होता. संजू
महेश पवार लाल पट्टीमध्ये, पट्टीमध्ये.
बापू आवळे.
वाद्यकाम निर्णय व्हायचा अजून, पंचांना निर्णय डिक्लेअर करू द्या आतमध्ये. विजय घोषित. थकलेल्या वेताचा.